नमस्कार मंडळी, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. भजनी मंडळांसाठी सरकारकडून मोठी घोषणा. अखेर असे भजनी मंडळांना सरकार थेट पंचवीस हजार रुपयांचे भांडवली अनुदान देणार आहेत. कोण पात्र, पैसे कधी मिळणार, कसे मिळणार, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. राज्यातील एकूण अठराशे भजनी मंडळींना भांडवली अनुदान. प्रत्येक मंडळाला सरकार पंचवीस हजार इतके अनुदान देणार आहे. या अनुदानामध्ये खालील वाद्य खरेदी करता येतील. एक हार्मोनियम, नंबर दोन मृदंग पखवाज, नंबर तीन वीणा, नंबर चार तंबोरा, नंबर पाच एकतारी, नंबर सहा टाळ आणि इतर आवश्यक साहित्य हे अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान का दिले जात आहे बघूया. लोककला टिकून राहावी, भावी पिढीपर्यंत पोहोचवावी आणि भजनी मंडळांना आर्थिक मदत म्हणून ही योजना राबवण्यात आली आहे. गणेशोत्सव, राज्य महोत्सव जाहीर झाल्यानंतर पारंपरिक कला वाढवण्यावर सरकारचा भर देखील झाला आहे. मित्रांनो, निधी कोणत्या खात्यातून मिळणार? कला व संस्कृती विभागाच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या तरतुदीतून हा निधी दिला जाणार आहे. मित्रांनो, पैसे कोण देणार? संचालक सांस्कृतिक कार्य संचालय, लेखा अधिकारी संबंधित विभाग हे अधिकारी निधी देण्याची जबाबदारी सांभाळणार आहे. कार्यक्रम करताना एक महत्त्वाची अट देखील आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घेणे पण आवश्यक आहे. भजनी मंडळांसाठी ही अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. पारंपरिक कला जपण्यासाठी घेतलेला हा निर्णय निश्चितच कौतुकास्पद आहे. जर तुम्ही भजनी मंडळाशी जोडलेले असाल तर ही माहिती नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.